आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना पावसामुळे महाभयंकर संकटाला सामना. नाशिक जिल्ह्यातील बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात आदिवासी बहुल साल्हेर परिसरात काल दिनांक 25 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 4 वाजेपासून रात्रभर पावसाने झोडपले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे तीव्र नुकसान झाले. पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होऊन त्यांची आर्थिक हानी होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणे आवश्यक आहे. साल्हेर परिसरातील शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पावले उचलावीत. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने विशेष योजना राबवावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. डोंगराळ व उतार भागावर शेती असून लहान शेतकरी गरिबांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काही ठिकाणी पूर्णपणे भात, वरई, नागली, बाजरी, सोयाबीन, भुईमुग आणि भाजीपाला, तांबाटी, वाल, पापडी, घेवडा इत्यादी शेतमालाचे नुकसान झाले आणि पुढच्या शेतीसाठी महागड्या कांद्याची बियाणे घेऊन रोपवाटिका तयार करून घेतली. पावसामुळे जमिनीतच पूर्ण बियाणे खाक झाली असून शेतकरी बेहाल झाले. गाई, गुरे, बैल, शेळ्या यांना मोठ्या प्रमाणात लंपी आजारांच्या साथी झाल्या. त्यावर विशेष मदत होईल अशी अपेक्षा काही शेतकरी करत आहेत. सरकारने शेतकऱ्यांना विशेष मदत देण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांना आर्थिक हानी सहन करावी लागणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान कमी होऊन त्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी मदत होईल अशी मागणी संपूर्ण ग्रामस्थ मंडळी करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.